Nandwal हे गाव मूळ शरद पवारांचं.
15 वर्ष त्यांना सत्ता भागानं दिली पण पाणी दिलं नाही. ते सरळ सरळ त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणायचे की पाणी मागू नका.
रामराजाने अजिबातच काम केलं नाही आणि कुठलं बी सहकार्य केलं नाही.
रामराजांना पाण्याची मागणी केली तर म्हणे पाणी शिल्लक नाही, तुम्ही पाणी मागू नका. पण तेच पाणी 0.52 TMC रणजितदादांच्या नेतृत्वात त्यांनी मंजूर करून आणलं आणि त्या जलद गतीनं त्याचं काम सुरू आहे.
आज रामराजांच्या वार्डमध्ये जरी असेल nandwal गाव येतं, उत्तर भाग येतो. मग मला तुम्ही सांगा, हा रस्त्याचं काम काय झालं नाही? ते पत्रा टाकून दिला, मंदिर बांधून दिलं. अरे पत्रा टाकलं म्हणजे मोठं काम झालं का? दुसऱ्या गोष्ट मंदिरमध्ये का मंदिरमध्ये नुसतं पाया पडून जायचं का? तिथं गावचा विकास दाखवा, गावाला पाणी का दाखवा. आता पेरण्या झाल्या, एक दाणा सुद्धा लोकांचा उगवला नाही का? कुठून पाणी आणणार आहे? कुठल्या पक्ष असो, कुठलाही nandwal कार्यकर्ता असो, रोखठोक मी सांगतो, काही विकास nandwal झाला नाही. विकास जर असेल काय मंत्र्यांनी, तुम्हाला सांगतो, कुठले मंत्री असतील, महाराष्ट्र मुख्यमंत्री असो, कुणी असो, बरं का, या ठिकाणी येऊन nandwalची परिस्थिती बघावी.
महाराष्ट्रात सध्याला निवडणुकीचे वारे वाहताना दिसून येत आहेत. याच माध्यमातून आता आपण पोहोचलो आहोत दस्तूर खुद्द जाणते राजे समजले जाणारे शरदचंद्रजी पवार यांच्या गावामध्ये, थेट nandwalमध्ये, आणि जाणून घेणार आहोत की आगामी होत असलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीवरती गावाचा विकास झाला का आणि या nandwalचा विकास काय झाला, थोडक्यात आपण थेट नांदवळकरांकडून जाणून घेणार आहोत. याच माध्यमातून पहिलाच आपला ग्राउंड रिपोर्ट आहे आणि या थेट nandwalमधून आपण हा ग्राउंड रिपोर्ट जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय सांगाल तुम्ही, nandwalचा विकास झाला का आणि काय वाटतं तुम्हाला, रस्ते, पाणी आणि याच माध्यमातून शेतीला मिळणारं पाणी यावरती आणाभाका होत होत्या, काय सांगाल थोडक्यात तुम्ही नांदवळकर म्हणून?
Nandwal हे गाव मूळ शरद पवारांचं, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. या nandwal गावातून प्रथम या ठिकाणी जी कामं व्हायला पाहिजे होती ती कामं आत्तापर्यंत झालेली नाहीत. त्यासाठी या ठिकाणी आता भाजपमध्ये प्रवेश या nandwal गावच्या बऱ्याचशा लोकांचा प्रवेश या ठिकाणी भाजपमध्ये झाला. मुळामध्ये ह्या गावचे काँग्रेसचे मेन जुने नेते, कट्टर नेते प्रतापसिंह आनंदराव पवार ह्यांचा बी भाजपमध्ये प्रवेश झाला. मी स्वतः शनी मंदिरमध्ये भजन मंडळ अध्यक्ष, त्या ठिकाणी महाराजांच्या सांगण्यावरून मी बी भाजपला भाजप प्रवेश झाला.
नाही नाही, तसं थोडक्यात ते बरोबर आहे, पण nandwalचा विकास झाला का, काय वाटतंय?
हा,
शरदचंद्रजी पवार यांचं गाव आहे, काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय बाबा?
nandwalचा विकास तशा खऱ्या अर्थानं फार कमीच झालेला आहे. आणि याच्यानंतर आत्ता हा जो पंचायत समिती जिल्हा परिषद आहे हे nandwal गाव वंचित राहिलेलं आहे. तेव्हा nandwalला त्याची आपल्याला उमेदवारी मिळावी
पंचायत समितीची उमेदवारी मिळाली असं म्हणताय तुम्ही?
हा, पंचायत समिती.
काय सांगाल तुम्ही? दस्तूर खुद्द आता भाजपमध्ये प्रवेश केला तुम्ही आणि मोठ्या प्रमाणात अशा बातम्या आल्या होत्या की दस्तूर खुद्द नांदवळमध्ये शरद पवार चंद्रजी गटाला खिंडार पडले आणि राष्ट्रवादीतनं आपण भाजपमध्ये प्रवेश केला. काय कारण होतं भाजपमध्ये प्रवेश करायचं? किती तुम्हाला सल लागली म्हणून तुम्ही भाजपमध्ये प्रवेश केला?
केंद्रामध्ये मोदींचं आणि महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांचं सरकार, शेतकऱ्यांची कर्जमाफी किंवा लाडक्या बहिणीसाठी दिलेले पैसे, PMचं CMचं लोकांनी पैसे घेतले. या आत्तापर्यंतच्या 50 वर्षाच्या कालखंडामध्ये घासातला
हा झाला राज्यस्तरीय विकास, परंतु तुम्हाला काय सल होती की या नांदवळचा विकास झाला का? रस्ते, पाणी आणि काय वाटतंय?
पायाभूत सुविधा आणि अपेक्षित विकास ह्याच्यात फरक आहे. पायाभूत सुविधा हा रोटेशन होतात, पण अपेक्षित विकास जो असतो तो झालेला नाही. कारण नाही झाला, पायाभूत सुविधा झाल्या, पण अपेक्षित विकास जो असतो, जे महत्वाचे जे काही प्रश्न आहेत प्रलंबित, लोणंद ऐका जरा, मी काय म्हणतोय ते, लोणंद रस्ता हा या विभागाला मतदारसंघाला जोडणारा प्रमुख प्रश्न.
नांदवळचा विकास झालेला नाही. पण तसं पाहिलं तर रस्ते जर बघितले तुम्ही गावाच्या बाहेरचे तर काय वाटतंय?
अनेक प्रतिनिधींना मी सांगितलं की हा लोणंदचा रस्ता व्हावा, तिथं फॉरेस्टचं काहीतरी सांगतायत की फॉरेस्टचं परमिशन लागतं. पवनचक्क्या झाल्या, फॉरेस्टची देवस्थानं, जुनी देवस्थानं उद्ध्वस्त होऊन तिथं फॉरेस्टचं परमिशन लागलं नाही. पण ह्या लोणंद रस्त्यांना सरहद्दीचं कारण सांगतायत, दोन्ही तालुक्यांची बाँड्री आणि प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी, हां, की दोन्ही बाबा तालुक्यांची बाँड्री आहे, ते आमदार बघतील, हे आमदार बघतील.
कोण सांगताय? प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी सांगतात.
अनेक वेळा आम्ही निवेदनं दिली, तो प्रश्न काही सुटलेला नाही.
आता तुम्ही भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला, भाजप सोडवणार का? काय वाटतंय?
आम्ही तो प्रश्न लोकांना आम्ही बोललेलो आहे की या विभागाला जोडणारा महत्त्वाचे प्रश्न जे आहेत प्रलंबित, ते तुम्हाला सोडवावे लागतील. तर त्यांनी आश्वासन त्या कारणासाठी दिलेलं नाही.
त्या कारणास्तव तुम्ही भाजपमध्ये पक्ष प्रवेश केला,
जे समाजाचे प्रश्न आहेत, सामाजिक प्रश्न, काय होतंय, सामाजिक प्रश्न, सामाजिक बांधिलकी ही जी पाहिजे ती लोकांच्याकडे राहिलेली नाही. लोक पैशाच्या मागं आणि सत्तेच्या मागं पळायला लागलेले. तेव्हा समाजाची जी सामाजिक बांधिलकी असती की घरचं खाऊन लष्कराच्या भाकरी भाजायच्या, म्हणजे सामाजिक बांधिलकी, लष्कराच्या भाकरी घरी आणून खायच्या, ही जी प्रवृत्ती आहे ह्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आम्ही आहे. की त्यामुळं आम्ही समाज त्याच्या भाजपमध्ये प्रवेश केला.
त्यामुळे तुम्ही काय वाटतं, तुम्ही नुकताच नांदोळमध्ये मोठ्या प्रमाणात शरदचंद्रजी पवार गटाला खिंडार पडला अशा बातम्या आल्या होत्या. काय वाटतंय, तुम्ही मोठ्या प्रमाणावरती भाजपमध्ये पक्षप्रवेश का ग्रामस्थांनी केला, काय वाटतंय थोडक्यात?
जे आज आपल्या फलटण माढा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, अमित भैया चव्हाण आणि अमित भैया रणवरे यांच्या नेतृत्वात जे जनसामान्यांच्यापर्यंत ज्या तळागाळापर्यंत योजना पोहोचवल्या जात आहेत, त्याकडं आकर्षित होऊन बऱ्यापैकी सगळ्यांचे प्रवेश भाजपमध्ये होत आहेत.
म्हणजे विकास कामासाठी तुम्ही भाजपमध्ये गेला असं म्हणायचं?
आम्ही पहिल्यापासूनच भाजपमध्ये, आता नवीन प्रवेश भाजपमध्ये झालेले आहेत.
काय सांगाल तुम्ही, मोठ्या प्रमाणात फलटण तालुक्याचं राजकारण पाहता अशा वेगवेगळ्या वावड्या उठल्यात की रामराजे गटांना वेगवेगळ्या पक्षात घेतलं जात नाही. काय सांगाल तुम्ही, या पक्षामध्ये आपणही काम केलं होतं, थोडक्यात काय मत करा एक कार्यकर्ता?
मुळात हे जे लोकांचा गैरसमज आहे रामराजांना कुठल्या पक्षात घेतात घेत नाहीत वगैरे, मुळात त्यांची स्वतःचीच वैयक्तिक ताकद आहे. त्यामुळे त्यांना मगाशी तिथं आमची चर्चा चालली होती की स्वतःचा गट म्हणलं तरी ते राजे गटामार्फत निवडणूक लढवू शकतात, पण भविष्याचा जर विचार करायचा असेल किंवा पुढच्या दृष्टीने जर कार्यकर्त्यांना जर ताकद द्यायची असेल तरी कुठल्या तरी पक्षात त्यांना जाणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीने त्यांच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा चालू आहेत आणि त्या पद्धतीने तो लवकरच निर्णय होईल.
किती दिवस चर्चा चालणार अशा?
आणि
5-6 महिने, 8 महिने, वर्ष झालं.
आता शेवटी ऐका ऐका, पत्रकार म्हणून तुम्ही तुमचा प्रश्न विचारणार, पण शेवटी काय वरिष्ठ मंडळींचे जे काय प्रश्न असतात ते त्यांच्या पातळीवर होते, काय आपल्या सर्वसामान्यांच्या पर्यंत येऊ शकत नाहीत ना, ज्यांच्या चर्चा आहे ती. आणि विकासाचं जे तुम्ही सांगताय की नांदवळचा विकास विकास म्हणले, शेवटी गावचा विकास करायचा असेल तर आदरणीय दीपक चव्हाणांच्या माध्यमातून इतर पाठीमागचा कार्यकाल पण बघा आणि दीपक चव्हाणांचा कार्यकाल बघा 10 ते 15 वर्षाचा. दीपक चव्हाणांनी गावासाठी जेवढं करता येईल तेवढं काय केलं. आता मगाशीच आमचे प्रतापदादांनी जे लोणंद पाडलीचा रस्त्याचा विषय मांडला तो खरोखर आमच्या भागात दृष्टीने अतिशय महत्त्वाचा विषय, पण त्याला काय फॉरेस्टच्या अडचणीत या आणि फॉरेस्टच्या अडचणीत असताना फॉरेस्ट काय त्याला फॉरेस्ट काय सुरुवातीला त्या सांगत होते परवानगी घ्या फॉरेस्टवाल्यांची. आता फॉरेस्टवाल्यांनी काय केलं, थोडंसं त्या रस्त्यासंदर्भात अटी जरा शिथिल केले ते, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट अटी शिथिल केल्यामुळे आता त्यांनी काय सांगितलं की तुम्ही आता फक्त बजेटमधनं पैसे मंजूर करून आणा. आणि तो साधारण आमचा एक 2.5 किलोमीटरचा रस्ता आहे फॉरेस्टचा, 2.5 किलोमीटरचा रस्ता आहे, 2.5 किलोमीटर साधारण 7 ते 8 कोटी रुपये लागतात त्या. तर बजेटमधनं पैसे आणून तो तुम्हाला बजेटमधनं पैसे आणून दिले की आम्ही तो रस्ता परवानगी सांगितले. मागीलच एक 2-3 महिन्यापूर्वी आता विधानसभेच्या निवडणुकी झाल्यानंतर आपले महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र बाबांच्याकडे स्वतः आम्ही गेलो होतो, मकरंद आबांना आम्ही भेटलो. मकरंद आबांनी सांगितलं की ह्या आत्ता PWDची मागची जवळजवळ 49,000 कोटीची देणी आहेत मागच्या काळातली, आणि ती मला म्हणले फक्त ही उद्या जरा जाऊ द्या. आम्ही निश्चितपणे त्यावेळेला आमच्याबरोबर ह्याच्यात खंडाळ्याची लोणंची पण लोणंदच्या बाजूची पण तांब्याची वगैरे लोकं होती, त्यांना आबांनी आम्हाला बाबांनी पण सांगितलं की थोडे दिवस जाऊ द्या, येणाऱ्या बजेटमध्ये आता बजेट चालू होते ना तुमचं पुढं, बजेटमधनं आम्ही तुम्हाला निश्चितपणे पैसे देऊ आणि आमचा जो रखडलेला प्रश्न आहे लोणंद पाडलीचा तो मार्गी लागेल.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं दीपक चव्हाणांनी या गावामध्ये प्रचंड कामं केली असं
हा, केलेलीच आहेत, केलेलीच आहेत, ते नाकारून चालणार नाही. लोक आता काही जरी म्हणत असतील ते रस्ते असू द्या काय असतील, पाण्याची स्कीम आता आमची थोडीशी हे चाललेली आहे, स्लो काम चालू आहे, पण त्यांनी जरी सहकार्य केलं नसेल पण बाकीच्या विकासाच्या संदर्भात दीपक चव्हाणांनी, रामराजे आणि संजीव बाबांनी निश्चितपणे इतर गावांच्या पेक्षा कामं 100% केलेले आहेत असं मी सांगतोय.
कामं केले. काय सांगाल बाबा तुम्ही की यांनी सांगितलं की दीपक चव्हाण आणि रामराजे संजू राजेंच्या माध्यमातून या गावामध्ये मोठ्या प्रमाणात कामं झाली, थोडक्यात काय उत्तर असेल आपलं?
भूषणदादांनी सांगितलं की बरोबर आहे, त्यांच्या कार्यकाळामध्ये काम झाली, परंतु हा रस्त्याचा जो प्रश्न आहे ना हा लोणंद रस्त्याचा, त्या लोणंद रस्त्याला हे नुसते निमित्त सांगतात ते फॉरेस्टची परवानगी पाहिजे, अमकं पाहिजे, तमकं पाहिजे, पण पवनचक्क्याला रस्ते एका रातोरात कसे होते तयार? तिथं नाही फॉरेस्ट.
पवनचक्क्यांना काका कसं आहे, एक दोन मिनिट माईक बंद करा.
मग
पवनचक्क्यांचा जो काकाने प्रश्न मांडला, ह्या पवनचक्क्या असतात उद्योगपतींच्या, आणि उद्योगपती काय करतात, त्यांना फॉरेस्टवाल्यांना जागा लीजवर देतात. काका त्यांचा करार असतो 20-40 वर्षाचा, लीजवर देतात. त्यामुळं उद्योगपतींना कुठेही त्यांना फॉरेस्टवाली जमीन घेतल्याशिवाय पवनचक्क्यांना पण फुकट देत नाही. पण त्याला माहिती घ्या, शेवटी माहिती घ्या.
सरकारच रस्ता बनवते, सरकारचंच आहे ना
नाही नाही, पण माहिती घेतली पाहिजे.
उद्योगपती कोणाची उद्योगपती कोणाची बगल बच्चे आहेत?
ते उद्योगपती कुठनं परदेशात आल्याशिवाय उद्योगपती
अहो असेल तर जे आहे ते आम्ही तुम्हाला सांगतो.
उद्योगपती सरकारचेच आहेत.
नाही नाही नाही, रस्ता हा गांभीर्याने त्याचा विषय महत्वाचा आहे की आता बरेच दिवस तो प्रलंबित रस्ता आहे.
पाया पायाभूत सुविधा वेगळ्या आणि अपेक्षित विकास वेगळा.
पायाभूत सुविधा ज्या दादांनी सांगितल्या ना, अपेक्षित विकासच झाला नाही तसा. पायाभूत सुविधा म्हणजे आमदाराच्या फंडातनं होते तेच
अपेक्षित
हे होत्यातच रुटीनचे कामं ही होत राहतात, पण अपेक्षित कामं जी आहेत, प्रलंबित कामं ती झाली पाहिजेत.
होतात. पंचायत.
आज समाज आता मला एक सांगा, आपण कुठल्या भविष्याकडे वाटचाल करतोय आपण, आणि त्या दृष्टीनं विकास झाला पाहिजे. कुटुंबातल्या कुटुंब प्रमुखाला सुद्धा आता कुटुंबातले घटक म्हणतात की आमच्यासाठी काय केलं, तेव्हा आता विकास हा तुटपुंजा राहिलेला नाही. त्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत लोकांच्या, त्या पट्टीत विकास झाला.
काय सांगाल तुम्ही?
15 वर्ष त्यांना सत्ता भागानं दिली पण पाणी दिलं नाही. ते सरळ सरळ त्यांच्या कार्यकर्त्यांना म्हणायचे की पाणी मागू नका. रणजित आता आम्ही त्या मिटिंगला जात नव्हतो, पण चर्चा आहे लोकांच्यात की बाबा रामराजांना पाण्याची मागणी केली तर म्हणे पाणी शिल्लक नाही, तुम्ही पाणी मागू नका.
कोण म्हणायचं? मागचं
तेच पाणी 0.52 TMC रणजितदादांच्या नेतृत्वात त्यांनी मंजूर करून आणलं आणि त्या जलद गतीनं त्याचं काम सुरू आहे आता.
काम सुरू आहे. काय सांगाल तुम्ही काका की ह्यांनी सांगितलं की रामराजेंनी पाण्यापासून वंचित ठेवलं नांदवळला, म्हणून इथले लोक भाजपचा मार्ग पत्करला. काय सांगाल तुम्ही ज्येष्ठ म्हणून?
ज्येष्ठ म्हणून एवढं सांगेल की सातारा जिल्ह्यामध्ये 25 वर्ष 40 वर्ष यशवंतरावांनी खाल्लं आणि आता तिथपासून सुरुवात केली शरद पवारांनी सगळं खाल्लं. हिचं कोणाला काय दिलं नाही, कोणाला दिलं नाही लोकांनी. नांदवळा तर नाहीच दिलं. नांदवळचे पवार साहेब आहेत, बरोबर आहे, पण त्यांनी सुद्धा नांदवळाला काही दिलं गेलं नाही, ते विकास केला नाही, झाला नाही.
नांदवळला काय दिलं नाही. काय सांगाल तुम्ही, युवक आहे तुम्ही, थोडक्यात काय मत करा? ह्यांनी सांगितलं की रामराजे संजीवराजेंनी गावाला विकासापासून वंचित ठेवलं, थोडक्यात काय मत कराल ते एक युवा म्हणून?
साधारणतः आता पाण्याचा विषय गंभीर आहे. ह्या भागात जर बघितलं पिंपोडपासून तडवळ्यापासून इथला भाग पाण्यापासून कायमच वंचित राहिला. आता 0.52 TMC 52 TMC जी चालले नेहमीच आपण सगळ्यांचं सार्वजनिक जर बघितलं ह्या भागाचा तर पाण्याचा विषय नाही. करंजखोपवरून जी पाईपलाईन आहे त्या आजपर्यंत वासना वागण्याचं त्या तीव्रतेनं पाणी मिळालंच नाही. आणि ह्याच आत्तापर्यंत किती निवडणुका झाल्या त्या ह्याच मुद्द्यावरती झाल्या. इथं रस्ते नको, बाकी दळणवळणाच्या विकास नको, महत्त्वाचा पाण्याचा विषय आहे. निवडणूक
म्हणजे आता सांगितलं की रणजित दादांनी 0.52 TMC पाणी आणले आणि त्याचं काम चालू आहे, कधी पोहोचणार, काय वाटतं तुम्हाला?
आता हे किती त्याला किती जाणार अजून अवधी? हे आता जवळजवळ 1-2 पिढ्या गेल्या त्याच्यात, गेल्याच आता.
दोन पिढ्या गेल्या,
अजून त्या ह्यानी अजून पाणी झालेलं नाही.
अजून पाणी चालणार, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, पाईपलाईनचं काम झालं पाहिजे, धरणात पाणी आलं पाहिजे. आजपर्यंत आम्ही बघतोय तोपर्यंत काय पाणीचं आलेलं नाही, धरणामध्ये पाणी आलेलं नाही. पाण्याचा रस्ता झालेला पाहिजे आणि गावचा विकास चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे. आणि
पाण्यावरती राजकारण होतं का, काय सांगाल तुम्ही?
पाण्यावर तर राजकारण तर होतंच की. आणि आता जर त्यांनी ह्यांनी सांगितल्याप्रमाणे जर समजा ते 52 TMC पाणी आलं तर हे nandwal गावचा विकास होईल चांगल्या पद्धतीने. त्यातनं जास्त नांदवळला पाणी आलं पाहिजे, धरणात पाणी आलं पाहिजे.
नांदवळला यांनी सांगितलं की पाण्यावरती राजकारण केलं जातं, धरणात पाणी आलं पाहिजे, आणि यांनी सांगितलं की 0.52 TMC Ranjit दादा काम चालू आहे, काय सांगाल?
आता बोलण्यात आहे काम चालू, बोलण्याचं काम चालू आहे, बोलण्याचं काम चालू आहे, कागदावर काम अजून तर कुठे दिसत नाही.
बोलण्याचं काम चालू आहे, म्हणजे थोडक्यात जे रणजित दादांनी आणलंय ते
भाषणात माणूस सांगतो ना, एवढं आणलं तेवढं आणलं. आम्ही बाबा आता पण म्हणतो की रामराजांनी हे केलं ते केलं, जे केलं ते केलं, ते डोळ्याने सगळ्यांनी बघितलं. पण आता अजून ह्यांच्याकडे काहीच नाही, फक्त बोलण्याचे.
बोलण्याचे भाषण त्यांनी
नांदवळच्या लोकांनी प्रवेश बरं का, भाजपमध्ये प्रवेश का केला?
15 वर्ष झाले ते बोलण्याचं भाषणच ऐकतायत. आता काम चालू आहे गतीनं, आज तुम्हाला सुद्धा माहिती आहे, भागाला सुद्धा माहिती आहे. ते रामराजे गटाचे आहेत, त्यांना 15 वर्ष झालं बोलण्यातून ऐकता येते, पाणी देणार आहे पाणी देणार, ते आलं नाही त्याच्यामुळे त्यांना तसं वाटतंय.
रामराजांनी काय करून दाखवलं सांगा फक्त या भागामध्ये. ऐका, दुसरी गोष्ट, नांदवळचे जे ग्रामस्थ भाजपमध्ये प्रवेश करायचं कारण का? मूळ वंचित खंडाळा झाला जवळ पुढे नांदवळच्या गावामध्ये विकास नाही. 20 वर्ष गाव खड्ड्यामध्ये ग्रामपंचायत चाललेली आहे, लक्षात ठेवा. हे दीपक चव्हाण त्यांनी सांगितलं आता दीपक चव्हाणबद्दल, दाखवा नांदवळमध्ये दीपक चव्हाणची कुठली कामं आहेत म्हणून. व्यक्तीच्या त्यांनी त्या स्वतःचे फायदे करून घेतलेले आहेत या ठिकाणी. गावात काय फायदा झाला नाही. आज समोर आणा, रामराजाने अजिबातच काम केलेलं नाही आणि कुठलं बी सहकार्य केलं नाही. आज रामराजांच्या वार्डमध्ये जरी असेल nandwal गाव येतं, उत्तर भाग येतो, मग मला तुम्ही सांगा हा रस्त्याचं काम काय झालं नाही? तुम्ही स्वतः त्या महत्वाच्या मंदिरामध्ये जागा खरेदी करून घेतल्या, मग या रस्त्याचं काम काय झालं नाही मला सांगा. या पाटोळे रस्त्याचं काय?
फॉरेस्टचं कारण दिलं जातं थोडक्यात, काय सांगाल?
हा, तर थोडक्यात मला सांगायचं असं की भाजपमध्ये तुम्हाला सांगतो 95% राष्ट्रवादीमध्ये वोटिंग होणार nandwal आज 70% बरं का, ते भाजपमध्ये प्रवेश करून 70% आता भाजपमध्ये चाललेले, लक्षात ठेवा. कुठल्या पक्ष असो, कुठलाही nandwal कार्यकर्ता असो, रोखठोक मी सांगतो, काही विकास nandwal झाला नाही. विकास जर असेल काय मंत्र्यांनी, तुम्हाला सांगतो कुठले मंत्री असतील, महाराष्ट्र मुख्यमंत्री असो कुणी असो बरं का, या ठिकाणी येऊन नांदवळची परिस्थिती बघावी आणि जर काम केलं असेल दाखवून द्यावं की बाबा यांनी काम केलंय म्हणून.
थोडक्यात
एकाने काम केलेलं नाही, लक्षात ठेवा.
एकाने काम केलं नाही, काय सांगाल तुम्ही? यांचा मोठ्या पक्ष प्रवेश हा,
आमच्या धरणाची गेले शंकर अण्णा 25 वर्ष या गावाचे लाडके आमदार होते, त्यांनी धरण बांधले, परत पाटबंधारे मंत्री इथं आले. आज पाईपलाईन झाली तुमची, चिमणीला पण पाणी नाही तिथं, आणि दोन गवती. मग सरकार काय करते मला सांगा? नुसतं गावाला सांगायचं रामराजाला वोटिंग करा, आमच्या मनाने ठरवणार कुणाला वोटिंग करायचं. पाणी रस्ता आम्हाला 18 किलोमीटर लोलंद आहे, आत्ता गेलो तर लगेच पोचू शकतो. पण ती कशी लोक पडत्यात खडकावणं, धुणं धुवायला पाणी नाही महिलांना. आता वाहतीवाडा पुढल्या महिन्यात जिरेल. बोला ह्याच्यावर प्रश्न काय?
काय सांगाल तुम्ही, ह्याच्यावर उत्तर काय असेल तुमचं?
कशावर?
त्यांच्यावर उत्तर काय असेल की ह्यांनी सांगितलं की संजीवराजे रामराजेंनी गावचा विकास झिरो मात्र केला, त्यांची सत्ता असताना देखील, काय वाटतंय?
नाही, मी नाही ऐकलं. गावच्या ऐका तुम्हाला सांगतो आता विकास विकास कशाला म्हणतात? निधी जो येतो आमदारांना, जो निधी येतो, हो का, दीपक चव्हाणांनी ह्या शाळेचा पत्रा बदलून दिला. दुसरी गोष्ट, मारुती मंदिरला हे हे जे मंडप टाकला, सभा मंडप, त्याला पैसे दिले. ह्या भवानी मंडपला दीपक चव्हाणांनी पैसे दिले. जानुबाई मंदिरला दीपक चव्हाणांनी पैसे दिले. हा, थांबा थांबा, पाण्याला कोणीच पाणी देणार नाही. कुणी कुणी येऊ द्या, कुणी पाणी देत नाही. कुणी असू द्या, देत नाही पाणी.
सिस्टीम नाही येणारी.
काय सांगतात हे पाणी? हे म्हणतात की एवढी विकास कामं यांनी सांगितली, मंदिराचे, सभा मंडप वगैरे, आणि पाणी कुणीच देऊ शकणार नाही. काय वाटतंय?
ऐका, प्रत्येक आमदाराचं ते काम आहे. आत्ता सचिनदादा पाटलांनी इथं 9 लाख रुपये निधी टाकलेला आहे, 5-14 लाख रुपये चौक सुशोभीकरण आणि अंतर्गत रस्त्यांसाठी. हे सिस्टीमने येणारी काम आहेत सरकारकडून. तुमचं नेतृत्व असं पाहिजे की ते पाण्यावर किंवा तिथल्या मूलभूत सुविधा आहेत त्याच्यावर काम केलं पाहिजे. हे सरकार देतंय, तुम्ही खाली फंड देताय, आमदारांना ते देणं भागच आहे. मग ते दिलं म्हणजे विकास झाला काय? आज मंदिरात काय मंदिर पाहिजे ते आस्थेचा प्रश्न आहे, तो झाला विषय. पण पाणी असेल तर शेतकरी स्वतः मंदिर बांधतील. आज 15 वर्ष झालं, 20 वर्ष झालं, 22 वर्ष झाली की आज तुम्ही तिथं पूजन करून ह्यांनी सांगितलं, आता ते कुठल्या पार्टीचे नाहीत, एक सामान्य शेतकरी आहे, त्यांची आज तुम्हाला व्यथा कळली की बाबा पाणी पाहिजे, बरोबर आहे. आज नदी वाहते आमची, महिन्यानंतर पाणी नसते. मग जर आज ऊसासारखी आल्यासारखी पिकं जर आली तर स्वतः माणसं मंदिर वगैरे बांधतील.
काय वाटतं तुम्ही, पाण्यावरती आपल्या उत्तर कोरेगावचं राजकारण होताना दिसतं, वेळोवेळी पाण्याचाच मुद्दा आज ज्वलंत होतो आणि पाणीच तापलेलं दिसतं, काय सांगाल थोडक्यात?
आता पाण्याच्या संदर्भात भाऊजी आमचे पोटतिडकीने बोलत होतो. वास्तविक प्रकार 1999 साली ज्यावेळेला वसना आणि वांगणाचं भूमिपूजन झालं त्यावेळेला कृष्णा खोरे महाविकास महामंडळाला त्यावेळेला किती निधी वाटणीला येत होता आणि काय येत होता. दुसरी गोष्ट, ज्यावेळेला 1999ला भूमिपूजन झालं त्यावेळेला कृष्णा खोरे महामंडळ सातारा जिल्ह्यातल्या ज्या काही योजना होत्या आणि ठराविक TMC पाणी अडवणं गरजेचं होतं. ज्यावेळेला रामराजे जलसंपदा मंत्री असताना सातारा जिल्ह्याचं पाणी खाली खाली कर्नाटकला वगैरे जाऊ नये म्हणून त्यांनी जे 560 TMC पाणी त्यांनी त्या 1999 पूर्वी अडवून कृष्णा लवादाचा जो निर्णय होता, ऐका, कृष्णा लवादाचा जो निर्णय होता त्या लवादानुसार ते पाणी आपलं 99 पर्यंत अडवणं गरजेचं होतं. म्हणून ही कुणी जरी काय म्हणलं तर या सातारा जिल्ह्यातलं पाणी अडवण्याचं काम महत्वपूर्ण काम रामराजेंच्या माध्यमातून झालेलं आहे, हे सगळ्यांना माहित आहे. हा, केलेलंच आहे, कुणी काय म्हणलं तरी.
पाण्याचं काम रामराजेंनी केलेलं आहे असं सांगणार. काय सांगाल भाऊ तुम्ही की रामराजेंनी पाणी अडवण्याचं काम केलंय असंही सांगतात, पाण्याचं महत्वपूर्ण काम या परिसरामध्ये रामराजेंनी केलंय, काय सांगाल थोडक्यात तुम्ही?
रामराजांनी जर काम केलं असते तर लोक MIDCत कामाला गेली असते का खंडाळा केसुर्डीला? आज रोजी प्रत्येकाला कमीत कमी नाही म्हटलं एकदम साध्यातल्या साध्या शेतकऱ्याला 5 एकराच्या आसपास क्षेत्र आहे. रामराजांनी 15 वर्ष जर विकास केला असता तरीही त्यांना दीपक चव्हाण आता गेले नसते. दीपक चव्हाणच ह्या टर्मला असते आमदार.
काय सांगाल?
नाही नाही, हे आता एका कार्यकर्त्यानं गावाला सांगितलं की पत्रा टाकून दिला, मंदिर बांधून दिलं. अरे पत्रा टाकलं म्हणजे मोठं काम झालं का? दुसऱ्या गोष्ट मंदिरमध्ये का मंदिरमध्ये नुसतं पाया पडून जायचं का तिथं? गावचा विकास दाखवा, गावाला पाणी का दाखवा. आता पेरण्या झाल्या, एक दाणा सुद्धा लोकांचा उगवला नाही का? कुठून पाणी आणणार आहे? आणि धरण खाली जाणार तर पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम या गावामध्ये नांदवळ होणार, लक्षात ठेवा. काय तर या गावामध्ये
पाण्यावरती राजकारण होतं का उत्तर कोरेगाव तालुक्यात? काय वाटतंय तुम्हाला?
मला प्रामाणिक हेच म्हणायचं, उत्तर तालुक्यात नाही, हा उत्तर भाग जो आहे हा शासनाच्या ह्याच्यामध्ये एकदम ही जे भाग आहे संपूर्ण हा एकदम वंचित आहे, पाण्यापासून वंचित आहे.
वंचित आहे, पाण्यापासून वंचित आहे,
आणि ह्या ठिकाणी बरं का वंचित असून ह्या भागातला विकास झाला नाही, दुष्काळी भाग म्हणून हा जाहीर आहे.
विकास झाले दुष्काळी भाग म्हणून जाहीर आहे. आपल्याबरोबर दस्तूर खुद्द आपण शरदचंद्र पवार यांच्या नांदवळ गावामध्ये होतो आणि कशा पद्धतीने जाणून घेतलं की दोन्हीही गट तर एकत्र आले होते आणि त्यांनी सांगितले कशा पद्धतीनं या गावचा विकास झाला आणि विकास झाला नाही. काही लोकांनी सांगितलं की मंदिरांना फंड दिले गेले आणि काही लोक म्हणतात की हाच विकास नव्हे नांदवळचा, तर वेगळा विकास असतो, अपेक्षित विकास ह्या नांदवळचा झालेला नाही. कशा पद्धतीने आरोप प्रत्यारोपाच्या फैली आपण आता थेट नांदवळमध्ये जाणून घेतल्या आणि याच माध्यमातून थेट ग्राउंड रिपोर्ट घेतला आपण दस्तूर खुद्द नांदवळमधून. कॅमेरामन आशिष सह मुकुंदराज काकडे, नांदवळ.